मला पंख मिळाले, मला पंख मिळाले.
नमस्कार नमस्कार नमस्कार. घे भरारी मला पंख मिळालेच्या नव्या कोऱ्या भागामध्ये मी श्रेया बुगडे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. घे भरारी मला पंख मिळाले या उपक्रमामध्ये आपण महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या उद्योजकांना त्यांच्या स्वप्नांना आणि पंखांना बळ देण्याचं काम करतोय, रादर प्रयत्न करतोय. पण मला प्रेक्षकांना सांगायला अत्यंत आनंद होतोय की हा सगळा कार्यक्रम ह्याचं चित्रीकरण हे पुण्यामध्ये महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वास्तूमध्ये आम्ही करत आहोत. हा निव्वळ योगायोग म्हणावा. महर्षी कर्वे सुद्धा आयुष्यभर स्त्री शिक्षणासाठी, स्त्री स्वातंत्र्यासाठी लढत राहिले आणि त्यांच्या या योगदानासाठी त्यांना भारतरत्न पुरस्कार सुद्धा प्रदान करण्यात आला होता. कुठे ना कुठेतरी आज उमेदच्या माध्यमातून आपणही तेच करण्याचा प्रयत्न करत आहोत. आजच्या भागाला सुरुवात करणार आहोत, पण त्याआधी स्वागत करणार आहोत आपल्या लाडक्या ज्युरीचं विशाल चोळस्कर सर, संत कृपा महिला गृहोद्योग हँडमेड मसालेचे मॅनेजिंग डिरेक्टर, ज्यांनी महाराष्ट्राची ग्रामीण खाद्य संस्कृती जपली, जोपासली आणि वाढवली. आपल्या आजच्या भागाला लाभलेल्या विशेष अतिथी म्हणजेच Pallavi Jain ma'am, executive director, Krsnaa diagnostic limited, सौ अनघा घैसास, सौदामिनी हँडलूम्स आणि सौदामिनी एथनिक्सच्या फाउंडर मेंबर, राहुल पापळ, भारताची सर्वात मोठी कुल्फी चेन लाडाची कुल्फीचे फाउंडर. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. बोलवूयात आजच्या आपल्या पहिल्या उद्योजिका ताईंना. मी प्रचंड उत्सुक आहे भेटायला आजच्या आपल्या उद्योजिका ताईंना, ज्या आलेल्या आहेत वाशिमहून. बघूयात मग काय आहे त्यांचा प्रवास.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
माझं नाव विजयमाला गणेशराव देशमुख, राहणार करडा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम येथून आलेले आहे. माझा व्यवसाय फराळाचा. माझा छोटासा व्हिडिओ बघून घ्या.
माझ्या मोठ्या मुलाले सात वर्ष झाला झाला तो असे झटके यायला तयार झाले. तो एक दीड महिना दोन महिने आयुष्यामध्ये होता. इथं नळी टाकलेली होती. डॉक्टर साहेब डॉक्टर म्हणले ताई कोमातून बाहेर आल्यावर तो लंगडा होईल, ऐकू येणार नाही, बहिरा होईल. तरी पण सरले म्हटलं चालते, लंगडा हो आंधळा हो काय हो, पण आम्ही आम्ही त्यांना तसं आमच्या डोळ्यापुढे दिसला बस झालं. मग तिथून अशी सुरुवात झाली. त्याला घरी आणलं. घरी आणल्याच्या नंतर दोन तीन महिने राहिला चांगला. मग नंतर सर परत झटके यायला सुरुवात झाली की तो कोमातच गेला डायरेक्ट. मग तो वारला. आणि आपल्याच नशिबाला असं का आलं? तर माझे माझे मिस्टर एवढे चांगले होते की नाही नाही म्हणत जात. दुःख सहन करण्याची कॅपॅसिटी पाहिजे माणसात. तू काय करू नको, आपण मी आहे ना, मी आहे ना. फक्त त्यांचा एकच छंद होता की आई बाबाची सेवा. आई बाबाच्या सेवेत काहीच कमी पडले नाही पाहिजे. हे असे प्रसंग माणसावर येतातच, तू टेन्शन घेऊ नको. आम्ही छोटंसं छोटंसं करत होतो घरी, एक किलोचं दोन किलोचं. नंतर मग जिल्ह्यावाले आले, तालुक्यावाले आले, उमेदवाले आले. त्यांचं म्हणणं होतं की ताई तुम्ही घरापुरतं नका करू, तुम्ही गल्लीपुरतं नका करू, तुम्ही खूप मोठं करा, तालुक्यापुरतं करा, जिल्ह्यापुरतं करा, तुम्ही या, आम्ही तुम्हाला मदत करू, काय पाहिजे तर. सरला म्हटलं सर आमच्या समाजामध्ये बाई घराच्या बाहेर नाही निघत. तर माझे मालक म्हणले मी आहे ना तुझ्या पाठीशी, तू काहून अशी म्हणते सरला.
अरे वा. अरे वा, छान.
वा, मस्त.
नंतर वाशिमला प्रदक्षिणी होती. आम्ही माल बनवला थोडासा, तीन दिवसाची प्रदक्षिणी होती, पण एवढा माल विकला आमचा. माझी एक क्विंटलची चकली विकली.
अरे वा, अरे वा,
वा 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 वा.
इतकी मागणी वाढली. गुलाबजांबू, बालुशाही, शंकरपाळे, सेव, चिवडा सर्व सर्व आम्ही तिथं अडीच तीन लाख रुपयाची विक्री केली होती. पहिल्यांदाच इतकं छान वाटलं आम्हाला. ते विकलं की मग आम्हाला दुकानदारानं मागायला सुरुवात केली, ताई आम्हाला आणून द्या नाही तर आम्ही येतो तुमच्या घरी. नंतर जिल्ह्याला पण गेला माझा माल. आमच्या महिला म्हणतात ताई तुम्ही मशीन घेणार होत्या ना, मशीन घ्या, मग कधी घेता?
हा. <laughs> बर.
एक चिवडा तळायची मशीन, एक चकलीची मशीन आणि एक तेल काढायची मशीन. मी म्हटलं आता थांबा, आता माझं पुण्याला सिलेक्शन आहे, पुण्याला सिलेक्शन झाल्यावरच मग तुम्हाला गुड न्यूज देईल मी.
वा वा
वा,
वा वा वा,
वा वा, मस्त.
विश्वासाने आली आहे.
विश्वासाने आलाय गुड न्यूज.
विश्वासाने आलाय. खरं छान वाटलं.
आता हे फक्त सीझनल विकता की वर्षभर चालू असतं तुमचं हे?
हे वर्षभर चालू असते आमचं.
बरं.
फराळाचं झालं की लाडू, डिगाचे लाडू, मेथीचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू.
आपण जे लाडू बनवले, सॉफ्ट राहतो का? म्हणजे असं मऊ राहतो.
हो हो, जसा जसा बनवला तसाच राहतो.
आणि अ, किती दिवसाची शेल्फ लाईफ टाकली, म्हणजे एक्सपायरी किती दिवसाची टाकली तुम्ही त्याला?
तसा दोन महिने पण खराब होत नाही, पण आमचं गिरायकाला सांगणं की दीड महिन्यात खाऊन टाका तुम्ही, एक महिन्यात दीड महिन्यात.
बरं.
मला असं वाटतं कशात तरी रमल्याशिवाय दुःख आणि अडचणी कधीच लांब होत नाही आणि त्यात तू व्यवसायात रमलीस याचा मला खूप आनंद आहे.
नाही.
माझ्याकडून तुम्हाला एक ऑर्डर अशी होईल की जे कमर्शियल चाकण इंडस्ट्रीयलमध्ये जे काय मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, तर चाकणमध्ये गेल्या वर्षी आम्ही अ, मिठाई दिली, तर ती मिठाई दोन कोटी रुपयाची होती हा.
अरे बापरे!
कारण प्रत्येक वर्कर तिथं किती आहेत, तर कामगार प्रत्येक कंपनीत मोठ्या मोठ्या काही साडेतीन हजार आहेत, काही पंधरा हजार आहेत, काही दहा हजार आहेत. तर त्यांना आम्ही आमचे सॅम्पल दिले. तर ह्यावेळेस मी तुला काही नंबर देतो, जे परचेस हेड असतात, म्हणजे त्या कंपनीचा खरेदी करणारा माणूस, त्याचा जो मुख्य असतो, मी त्याचे तुला नंबर देतो.
हो, खरेदी करणार.
आणि मला वाटतं ते जरी ऑर्डर पूर्ण केलं ना तू, तरी कोटभर रुपयाची ऑर्डर होतील तुझ्या.
तरी बस.
<chuckles>
किती सेल आहे तुमचा आता महिन्याला किंवा वर्षाला?
यावर्षी आम्ही दहा लाखाचा माल विकला. एका दुकानावर माल दिला की परत त्यांचा फोन यायचा, भाऊ तुमच्या बायाने घरी बनवले नाही का, ते लाडू पाठवा आम्हाला.
मला एक सांगा, आता समजा गेल्या वर्षी तुम्ही दहा लाखाची विक्री केली, म्हणजे या चालू ह्याच्यात, आता पुढच्या वर्षीचं काय टार्गेट तुम्ही ठेवलंय?
हं.
म्हणजे बाबा मला किती सेल व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
माझी अशी इच्छा आहे, यावर्षी दहा लाखाची केली, पण पुढच्या वर्षी त्याच्यापेक्षा पण वाढली पाहिजेत, की माझा खूप माल विकला गेला पाहिजेत आणि माझ्या महिलाला चांगला रोजगार भेटला पाहिजे.
पॅकिंग जे आहे तुझं, पॅकिंग लोगो जे आहे ते माझ्याकडून तुला फ्री असणार आहे.
नक्की.
लोगो ज्याचं कसं दिसला पाहिजे, आपला उद्योग असा नटीसारखा दिसला पाहिजे, मस्त लाली लिपस्टिक लावलेला सगळा.
हो हो. हो हो, तीच तीच इच्छा आहे माझी.
हा, त्याला सगळे मी लावतो, काळजी करू नको. तुम्ही पार्लरवाला आहे प्रोडक्टचा. जशी एक अ, महिलेला कशी डिझाईन करायला कशी असती, तसं मी त्या प्रोडक्टला छान त्याला लाली लिपस्टिक लावतो. तर आम्ही चर्चा करतो आणि तुला सांगतो.
नक्की सर.
तुम्हाला जी अ, भरारी द्यायची आहे, तुम्हाला जी उमेद द्याय- द्यायची आहे, तर ती आम्ही ठरवलेली आहे. आणि एस बी I foundation आणि उमेदतर्फे तुम्हाला चार लाख रुपये देण्यात येणार आहे.
मला पंख मिळाले, ओ मला पंख मिळाले,
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट.
मला पंख मिळाले,
पुण्यातल्या आद्या या ब्रँडची चांदीची नथ आणि कानातले.
मला पंख
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट.
या विजयमाला ताईंचा विजय असो. <laughs> विजयमाला ताई विजय झालेला आहे खऱ्या अर्थाने.
हो हो.
हो की नाही?
हो.
कसं वाटतंय?
मला खूप छान वाटते. असं विचार पण केला नव्हता की मी एवढ्या मोठ्या याच्यावर येईल आणि उभी राहून बोलू शकेल म्हणून.
अहो, हे आता काहीच नाहीये, ही फक्त सुरुवात आहे. तर असंच तुमचा व्यवसाय उत्तरोत्तर वाढत राहू देत आणि तुम्ही ही झेप जी घेतलेली आहे ती मोठी मोठी भरारी तुम्ही अशीच घेत राहा आणि तुमच्या पंखांना बळ कायम मिळत राहू दे. आमच्याकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
धन्यवाद मॅडम.
आता भेटणार आहोत ज्योतिताईंना, ज्या आल्या आहेत नागपूरहून. बघूयात मग काय आहे त्यांचा व्यवसाय.
नमस्कार, माझं नाव ज्योती प्रमोद तागडे आहे. मी राहणार आपतूर, तहसील उमरेड आणि जिल्हा नागपूर अ, इथून आलेली आहे. अ, माझ्या बचत गटाचे नाव संजीवनी स्वयंसहायता महिला बचत गट आहे आणि आमच्या शर्टचं ब्रँड आहे नागपूर नागरत्न आणि नागपूर हे आमचं डिस्ट्रिक्ट असल्यामुळे त्याच्यावरून <laughs> नागरत्न हे आमचं ब्रँड आहे. या व्यवसायाची सुरुवात आपण एक व्हिडिओ नुसार बघूया. लग्नानंतर अ, पाहिजे तेवढी नॉर्मल परिस्थिती होती, पण काही काळानंतर असं परिस्थिती झाली की ती खूप बिकट झालेली होती. कारण की माझा मुलगा रेहान सहा महिन्याचाच असताना त्यांना एक अ, आजार नि- झालेला. त्या आजारामध्ये इतकं गंभीर परिस्थिती झाली होती की म्हणजे खूप बिकट परिस्थिती होती. पण त्या परिस्थितीमध्ये मला असं खूप अ, म्हणजे वेगळं जाणवलं की एक स्त्री लग्नानंतर ती एकटं रा- असणं किंवा तिच्या घरच्या लोकांची परिस्थिती जर खराब असली तर तिच्याकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन काय असतो. इथे जेन्युअली कसं आम्ही पूर्ण निडेड महिलांना काम देतो, ज्या हँडिकॅप, विडोज, परित्यक्ता अशा महिलांना त्यांना आम्ही शिकवून मोफत ट्रेनिंग देतो आणि त्यांना काम देतो.
मैं पिछले दो साल से यहाँ काम कर रही हूँ. मैं हैंडीकैप हूँ, लेकिन यहाँ काम करके मुझे काफ़ी एक्सपीरियंस मिला. मैंने ट्रेनिंग यहीं से ली है और अ, मैं इंडिपेंडेंट हूँ, इस वजह से मुझे काफ़ी गर्व होता है और इसके पीछे ज्योति मैडम का बहुत बड़ा हाथ है.
साधारण त्यांचं जॉ जॉबचं पण खूप अ, तीन ते साडेतीनच हजार पेमेंट मिळायचे, त्यामुळे मध्ये ते परमनंट व्हायचे होते, तर त्यांचं पण खूप कमी मिळायचं आणि तेवढ्यामध्येच भागवणं म्हणजे खूप अ, कठीण जात होतं मला खूप जास्त. आणि मग त्यामुळे माझं छोटं बाळ मला घरी ठेवून शेतात पण काम करायला जायचं.
जेव्हा बिकट परिस्थिती होती तेव्हा सुद्धा रडला नसाल. मग आता कशाला रडताय? छान पुण्यात आलात ना तुम्ही.
ज्या अ, ग्रामीण भागातील महिला आहेत, ज्या गावाची कुटुंब संख्या तीनशे साठ अ, कुटुंब संख्या आहे, अशा गावातून जर आपण एक अ, आज तुमच्यासमोर अ, मी इथे आली आहे किंवा तुमच्यासमोर उभी आहे, तर ही माझ्यासाठी पण अभिमानाची गोष्ट आहे, आमच्या उमेदसाठी पण खूप मोठी मानाची गोष्ट आहे, कारण की उमेदमुळे आज आम्ही तुमच्यासमोर आलेले आहोत.
बरं.
आणि आज जर अ, इतर महिलांना काम मिळतंय किंवा इतर महिलांना काम देतोय तर ते फक्त आणि फक्त उमेदच्या माध्यमातून, उमेद माध्यमातून आणि अ, आमच्या कामातून लोकांमध्ये एक विश्वास जागृत झालाय की नाही, बचत गटाच्या महिला सुद्धा काहीतरी करू शकतात.
करू करू शकतात.
D I C, M C D, Jeevan Jyoti या अ, जे शासकीय योजना आहे त्या अंतर्गत मी महिलांना मोफत अ, ट्रेनिंग पण देतो आहे.
आम्हाला आर सी टीकडनं ट्रेनिंग मिळालेलं. तर मला असं वाटायचं की आपण लेडीजच तर सर्वच करतात, आपण काहीतरी युनिक <laughs> वेगळं करायचं.
खूप छान.
तर त्या माध्यमातून मी शर्ट हे ब्रँड चूज केला आणि तिथनं सुरुवात केली. त्यानंतर C M E G P, M E G P असं एक स्कीम आलेली होती. त्या अंतर्गत आम्ही एक तीन लाखाचं कर्ज घेऊन मशिनरी घेतलेल्या मोठ्या. तेव्हा आम्ही एक दोन ते तीन मशिनरीपासून सुरुवात केलेली होती. नागरत्न ब्रँडसोबतच आम्ही इतर ब्रँडसुद्धा तयार करतोय. जसं की ग्राउंड लेवलवर जे एक छोटे मोठे ब्रँड असतात, जसं की क्रीम कॉलर, ते पण आम्ही एक ब्रँड तयार करून देतो आहे. पार्क ॲव्हेन्यूचं ब्लॅकबेरी आहे, जे थर्ड पार्टीनुसार आमच्याकडे जर येत आहेत तर आम्ही ते सुद्धा बनवून देतो आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग करून त्यांचे लेबलिंग करून त्यांना तुम्ही प्रोडक्शन करून देता.
हां,
अरे वा,
मग तर ते स्वतःचा ब्रँड करू शकतात.
मॅन्युफॅक्चरिंग आहे.
शुअर. तुम्ही स्वतःचा ब्रँड करू शकता मग जर इतक्या ब्रँडेड लोकांना सप्लाय करताय.
आणि आताच आता पण आमच्याकडे स्कूल युनिफॉर्म आहे. तर आधी आम्ही एक शाळेचं घ्यायचं, दोन शाळेचं घ्यायचं. आता आमची म्हणजे कॅपॅसिटी एवढी झाली की आम्ही आता अख्खा एक तालुका घेऊन परत दुसऱ्या तालुक्याला पण पुरवठा करतोय.
अरे वा, खूप छान, खरंच खूप छान.
क्या बात!
आणि सरस जेव्हा आमचं उमेद मार्फत सरस एक्झिबिशन होतं त्यामध्ये पण आम्ही हजारो शर्टची विक्री करतोय. आणि माझं जर समोरचं प्लॅन पण आहे इम्पोर्ट एक्सपोर्ट करण्याचं, त्याच्यासाठी ब्रँड हां इम्पोर्ट एक्सपोर्ट करण्यासाठी मला तर एकदम प्रोफेशनल ज्या स्टिचिंग असतं
अरे वा.
ओके,
तर ते घ्यायचं आहे. म्हणजे मॅन्युअली आणि ऑटोमॅटिकली दोन्ही प्रकारच्या मशिनरी घ्यायच्या आहेत. आणि त्यामधनंच परत त्याचं जे इम्पोर्ट एक्सपोर्टचे काही डॉक्युमेंट्सरी असतं, लायसन्स वगैरे किंवा I S O I F O जे लायसन्स आहेत ते सुद्धा मला ते तयार करून घ्यायचं आहे.
आपण शर्ट फक्त बनवतो का टी शर्ट पण बनवतो?
शर्ट, टी शर्ट, ॲप्रॉन जे आता आर सी टीला आम्ही प्रत्येक डिस्ट्रिक्टला ग्रामीण रोजगार हां तिथे जर ॲप्रॉन लागते आहे विद्यार्थ्यांसाठी ते पण आम्ही पुरवठा करतो.
बनव
स्कूल युनिफॉर्म, शाळेचं गणवेश सुद्धा देतो. यावर्षी आत्ता आमच्याकडे जो शासनाचा निर्णय होता की स्काउट गाईड आणि स्कूल डेली युनिफॉर्म जो होता ते दोन्ही ऑर्डर आमच्याकडे आत्ता सध्या सुरू आहे.
अरे वा.
वाह! वाह!
आणि तुम्ही फॅब्रिक जो आहे तो सगळा कॉटनच आहे शर्टचा का मिक्स मध्ये पण करताय?
Different of varieties.
Different of varieties आहे. अच्छा,
तुमचा टर्नओव्हर किती आत्ता?
टर्नओव्हर आता पंचवीस ते सव्वीस लाखापर्यंत आहे सर.
अ, चालू वर्षाचा?
हां.
ग्रामीण लेवलला तुम्ही काम करताय, खरंच तळमळीनं काम असेलच, काही वादच नाही. फक्त काय करा, सगळ्या ह्या सगळ्यासोबत पॅकेजिंग आणि प्रेझेंटेशन या दोन गोष्टींवर आहे ना फोकस अजिबात हलवायचा नाही. एकदम प्रॉपर पाहिजे. दहा वीस रुपये वाढतात बरं का बजेटमध्ये, पण तुम्हाला त्या लेवलचे कस्टमर पण मिळतात.
आम्ही सगळेजण चर्चा करतो, तुम्हाला कळवतो.
जी, thank you.
तुमच्याकडे तो विजन आणि क्लॅरिटी आहे की तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला कुठे जायचंय आणि कशा पद्धतीने जायचंय, ही क्लॅरिटी तुमच्याकडे आहे.
बरं.
जी.
तर आम आमच्या चौघांचं एकमत आहे की तुम्हाला आज अ, दहा लाखाची मदत एस बी I foundation आणि
वा.
Thank you.
उमेदतर्फे आम्ही करणार आहोत.
मला पंख मिळाले.
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट. पुण्यातल्या आद्या या ब्रँडची चांदीची नथ आणि कानातले.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट.
आता भेटणार आहोत पुढच्या उद्योजिका ताईंना, ज्या आल्या आहेत गडचिरोलीहून. बघूयात मग काय आहे त्यांचा प्रवास.
नमस्कार, माझे नाव आहे प्राजक्ता प्रकाश कोसरे, मुक्काम नवरगाव, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली.
नमस्कार. अरे राहुल दादा, हे तुमच्या टेबलवर अनघाताई हे काय आहे सगळं?
काय ठेवलंय मगाशी?
मॅडम, अ, माझा व्यवसाय आहे ते एक ग्रिल आहे.
काय सांगताय? हे, हे तुमचा व्यवसाय आहे?
अच्छा.
हा
मिनिएचर मध्ये केलंय. ओके,
अरे वा,
मॅडम, ते व्यवसाय आमचं वेल्डिंगचं असल्यामुळे आम्ही गेट आहे, ग्रिल आहे, ते आम्ही स्वतः पतींना मदत करते आणि स्वतः पण मी बनवते.
छान केलंय. अरे वा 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 वा.
अरे वा, अरे वा.
मी माझा जो वेल्डिंगचा व्यवसाय आहे त्याच्यामध्ये व्हिडिओ तयार केलेली आहे, ते तर बघा. मला शिकण्याची खूप माझी इच्छा होती, पण माझ्या मावशीने एक निर्णय घेतला का लग्नच करावं. शिकण्याची इच्छा होती, पण मला पैसा लावणार कोण? मी पण म्हणू शकत नव्हते का मावशी मला पैसा लावून शिकव बा, पण त्यांच्याकडे पण पैशाची आवक कमी असल्यामुळे त्यांची पण तेवढ्या मला शिक्षणाला पैसा लावण्याची ताकद नव्हती पुरत. माझ्या कुटुंबामध्ये माझे सासू सासरे आणि आम्ही दोघे या कुटुंबामध्ये होतो. तेव्हा अशी परिस्थिती होती, दोन एकर शेती होती, परंतु त्याच्यामध्ये शेतीमध्ये धान लावायचे. धान लावताना त्याच्यामध्ये आपल्याला खत मारण्यासाठी, मजुरांना पैसा देण्यासाठी आपल्याकडे पैसा मिळत नव्हता. जे आम्ही गावामध्ये आपल्या गावामध्ये हा जो व्यवसाय चालू केला तेव्हा आमच्याकडे एवढा सेटअप नव्हता. आम्ही घरीच माल आणायचा आणि घरीच काम सुरू करायचा. हा जो बिझनेस आहे हा बिझनेस स्वतः महिला करू शकते, तर दुसरी सुद्धा महिला हा जसं मी जसं ह्या बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व होत आहे, मदत करत आहे, तर दुसऱ्याचा पाहण्याचा दृष्टिकोन ही बाईच बाई एवढा बिझनेस वाढवला तर मग माझा दृष्टिकोन म्हणजे दुसऱ्या सुद्धा महिलांचा बिझनेसमधून त्यांची पण उं-, परिस्थिती उंचावली पाहिजे, हा एक माझा उद्देश होता. माझे मिस्टर प्लेस एरिया आहे तालुका लेवलला, त्या ठिकाणी दोनशे रुपये रोजीने ते काम करू लागले. किमान सहा वर्षे त्यांनी काम केले. खूप छान, खूप ग्रिल आहे, गेट आहे, पलंग आहे, कूलर आहे, स्टँड आहे, सर्व प्रकारचे साधन ते सर्व शिकले. तेव्हा त्यांचा अचानकच वेल्डिंग करताना ट्रॅक्टर सरळ अंगावरूनच गेला, तेव्हा पाय म्हणजे पूर्ण हेच झालं. त्या बिझनेसवाल्यांनी फक्त वीस हजार रुपये दवाखान्याला लावले पायाला. पण पंधरा एक महिना आम्ही दवाखान्यातच राहिला, पण आराम नाही. मी फोन लावून करायला लावायची, दादा थोडीशी तरी मदत करा ना आणखी, पण नाही म्हणे, जेवढं होतं तेवढंच केला म्हणे. बचत गटामधून मी पन्नास हजार रुपये कर्ज घेतला, ते मग आणखी मिस्टरला लावला, आणखी ग्रामसंघातून झेपलं नाही, आणखी पन्नास हजार घेतला. नंतर माझ्या मिस्टरांची तब्येत बरी झाली, सहा सात महिने झोपूनच राहिले होते.
माझा मुलगा फर्स्ट फायनलला आहे, त्यांचं पण वेल्डिंग ट्रेडचं I T I वगैरे सर्व झालं आहे.
अरे वा.
माझ्या मुलांना शिकण्याचं म्हणजे आणखी एक चांगली गोष्ट झाली मॅम. कसं की माझ्या मिस्टरांचा जर ॲक्सिडेंट झाला नसता तर माझ्या मुलाला जिद्द चढलीच नसती. मग त्याने एवढा विचार केला, दुसऱ्या दुकानदाराकडे गेला, दादा मी तुमच्याकडे येतो, मला एकही रुपया नका देऊ, फक्त बाजारासाठी दोनशे रुपये आठ दिवसाचे द्या, असे म्हणून माझा मुलगा दोन वर्षे त्यांच्याकडे गेला. दिवसभर काम करायचा ना, रात्री आठ वाजे घरी यायचा. माझ्या मुलांना आता मग मी दोन वर्ष झालं मी शिकलो, आता दुसऱ्याच्या गुलामगिरी करायचा नाही एवढं म्हणून मग आम्ही तो पन्नास हजार रुपये कर्ज फेड केला. शेती होती दोन एकर, त्याच्यामधून उत्पन्न आलेलं पैसे. आता मी म्हटलं माझ्यावरती कर्ज नाही पण मी कर्ज काढते, आणि आम्ही तीन चार मशनी आणला आणि छोटं घरीच आम्ही व्यवसाय सुरू केला. आजूबाजूच्या किंवा गावातलेच असे यायचे, मग बघत असे ऑर्डर आलेले आम्ही करायचे घरी. मला माझे मिस्टर पाय बरं हात कापशील, पाय बरं हात कापशील, नको पकडू. नाही म्हणलं, मी पण तुमची साथी आहे, मी शिकलोच पाहिजे हा काम, हे जिद्द पकडलो आणि खरंच मी पण मिस्टरांना साथ केली. मग मॅडम जसं बारा बाई सहाचा असं गेट राहतो असं ऑर्डर मिळाला, मग आम्ही तो विकला. एवढे पैसे मोजून दिला ना मॅडम, मला बहुत आनंद झाला, <laughs> बहुत आनंद झाला, कधी मी बघितलीच नव्हती. पण जो स्टीलचा गिराईक येतो मॅडम आमच्याकडे, मसनारे आणखी लागत आहेत ना आम्हाला, ज्या लागतात त्या आम्ही म्हणजे दुसऱ्याकडून वगैरे मागतो, दादा आमच्याकडे गॅस वेल्डिंग नाही आहे ना, अमुकाकडे न्या ना, असं समजावून सांगावं लागते. मग तेव्हा तेवढं काम आमच्या हातातून जात आहे. मग आणखी मला असं वाटते का खरंच हा लोखंडाचा जसं आमचं वेल्डिंग वर्कशॉप आहे तर आता स्टील वर्कशॉप झालाच पाहिजे, अशी माझी तर खूपच इच्छा आहे.
तुझ्याकडे आता हे सगळं घराच्याच आवारात चाललंय तुझ्या?
नाही मॅडम, गावात नाही, माझं गाव छोटासा आहे, आदिवासी गाव आहे. मी चांगलं प्लेस एरिया शोधली. पहिले सहा महिने गावात काम केली, सात किलोमीटर अंतरावर चांगलं प्लेस एरिया बघितला आणि तिथं आम्ही दुकान टाकला.
बर.
वा वा.
मला काय वाटतं माहिती आहे का, गडचिरोली आणि नक्षलवाद हाच फक्त आपल्याला गडचिरोली संदर्भात माहिती होतं आणि ते तिला बघितलं असं वाटतं गडचिरोली खूप वेगळं आहे.
खूप छान. हां. हा. हो.
त्यामुळं मला तर असं वाटतं की तुला आता मानाचा मुद्रा दे भाई.
हो, खरंच ना, खरंच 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 खरंच.
वा.
आता उमेद महाराष्ट्राला, महाराष्ट्रातल्या नवीन ग्रामीण महिला उद्योजकांना एक नवीन फेस व्हॅल्यू तर द्यायची झाली, परफेक्ट फेस.
महाराष्ट्र सरकारला.
स्टीलचा व्यवसाय करताना त्याच्यावर चांगला अभ्यास कर, सगळा प्रोजेक्ट रिपोर्ट कर, त्या व्यवसायाला किती खर्च लागणार आहे, त्याच्या अडचणी, त्याचं प्रॉफिट, मार्केटची गरज. हो.
आपण आपल्याकडं कायम आपल्याकडे एक हिशोब असायला पाहिजे, एक बजेट असायला पाहिजे, टार्गेट असायला पाहिजे.
तेवढा अनुभव आहे. बिझनेस प्लॅन तयार केल्याशिवाय सामान घेणार नाही.
अरे वा वा.
अरे वा, किती छान.
वा, खूप छान बोललीस.
हो.
आता आम्ही त्याच्यावर चर्चा करू. हा,
ताई, आम्ही डिस्कशन चौघा जणांनी आता असं केलेलं आहे की आपल्या उमेदच्या संकल्पनेतून, माध्यमातून एस बी आय फाउंडेशनकडून तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त म्हणजे दहा लाख रुपये तुम्हाला आता आर्थिक मदत मिळत आहे.
वा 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 वा.
अभिनंदन तुमचं.
मला पंख मिळाले, ओ मला पंख.
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट. पुण्यातल्या आद्या या ब्रँडची चांदीची नथ आणि कानातले.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट.
या ताई, प्राजक्ता ताईंना मस्तपैकी भरपूर बक्षीस मिळालेलं आहे. जे सगळं तुम्ही आत्ता आतमध्ये सांगितलं हे आमच्यासारख्या पोरींना जमणारी बाब नाहीये, हे सगळं तुम्हीच करू जाणे. पण खरंच ताई, तुमच्या या जिद्दीला सलाम आहे.
खरंच मॅडम, मी असं बघितलंच नव्हतं की आयुष्यामध्ये मी इथपर्यंत जाणार, पण ह्या माझ्या व्यवसायाने आणि खरंच माझ्या उमेदने मला भरारी घेवायला नक्कीच लावलं आणि मी भरारी घेतलीच मॅडम.
येस, नक्की घेतलेली आहे आणि ही तुमची भरारी आणखी उंच उंच जाणार आहे. त्यासाठी आमच्याकडनं तुम्हाला खूप खूप प्रेम आणि खूप शुभेच्छा.
Thank you madam.
Thank you so much. मंडळी, घे भरारी मला पंख मिळालेचा हा आपला प्रवास आणखीन आणखीन रोमांचक होत चाललेला आहे. तुमच्यासारखी मी सुद्धा उत्सुक आहे जाणून घ्यायला की आता पुढच्या भागामध्ये कुठल्या ताई येणार आहेत, त्यांचा व्यवसाय नेमका काय आहे आणि त्यांना नेमकी उद्योग सहाय्यक निधी किती मिळणार आहे. तर आपण भेटणार आहोत तुमच्या लाडक्या कार्यक्रमामध्ये पुढच्या भागात, ज्याचं नाव आहे घे भरारी मला पंख मिळाले. प्रायोजक S B I foundation, telecast partner T V nine Marathi, radio partner Radio City. आणि हो, जसं की मी नेहमीच सांगते की आमच्या उमेद परिवारातील सगळ्या ताईंचे प्रोडक्ट्स तुम्हाला उमेदच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरतीच म्हणजेच उमेद मार्ट डॉट कॉम वरती अवेलेबल आहेत. तेव्हा पाहायला विसरू नका घे भरारी मला पंख मिळाले, शुक्रवार, शनिवार आणि रविवार दुपारी सव्वा चार वाजता फक्त टीव्ही नाईन मराठीवर.
माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार, माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार. उमेदच्या सोबतीने झाली स्वप्ने साकार. घेण्या उंच भरारी आकाश मिळाले, मला पंख मिळाले, ओ मला पंख मिळाले, हो मला पंख मिळाले, मला पंख मिळाले. अंधारल्या होत्या दिशा, पदोपदी होती निराशा, वाटा होत्या जरी काटेरी, ध्येय गाठण्याची होती आशा. माझ्या या स्वप्नांना उमेदचे पाठबळ हे मिळाले, मला पंख मिळाले.